नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी कसं आहे, गणेशोत्सव तर कोकणातला पार पडला आहे. गणेशोत्सवापर्यंत कोणी म्हणजे म्हणतात ना, पुढे पहिला श्रावण होता, नंतर घरी गणपती बाप्पा होता. गणपती बाप्पा झाल्याच्या नंतर नक्कीच आहे ना तेवढे दिवस तरी उपवास असतो सगळ्याच मंडळींचा, म्हणजे नॉनव्हेज कोणी खात नाही, मांसाहार करत नाही. तर सध्या आहे ना पितृपक्ष चालले आहेत, तर पितृपक्षामध्ये आहे ना नॉर्मली मच्छी वगैरे खाल्ली तरी चालते. पण नंतर पुढे मग नवरात्री आहे, तर परत नवरात्रीमध्ये आपण मच्छी खाऊ शकत नाही, कारण 9 दिवस आपले उपवास असतात, नॉनव्हेज सेवन करू शकत नाही. तर आज मी चाललो आहे, थोडंसं म्हणतात ना वाजलेत 11:30 11:45 आणि मी निघालो आहे मासे खरेदी करायला फिश मार्केटला. सो आमच्या इकडे आहे ना, बघूया आता आरवलीमध्ये किंवा मग सावर्ड्यामध्ये जमलं तर जाईन, पण जिथे चांगलं मिळते तिथून घेऊन येईन. सोनालीला यायचं होतं पण सोनालीचा प्लॅन कॅन्सल झाला, कारण आई थोडीशी बाहेर गेली आणि मग विहाला घरी कोण नव्हतं. मग विहाला एवढ्या उन्हातून घेऊन जाणं म्हणतात ना थोडंसं कठीण गेलं असतं, म्हणून मग आम्ही तो प्लॅन कॅन्सल केला आणि मी आता एकटाच निघालो आहे. सोनाली इकडे बघा, विहाला ना फिरायला घेऊन जाते. विहा, हे विहा कुठे जाते?
मी ह्या मार्गावर जाते, मार्गावर.
कुठे जाते? खुश झाली माझी विहा, खुश झाली. कुठे जाते?
सांग, मार्गाला जाते सांग.
अरे रे, काठी पडली, काठी पडली. सोनाली कुठला आणू मासे?
हो. पापलेट.
पापलेट. पापलेट असेल तर बघतो, नाही तर बघूया काय. सोनालीला पापलेट खायची इच्छा झाली. चला, कुठे चाललात तुम्ही?
मार्गावर.
मार्गावर. थांब, मी बाईकवरून घेऊन जातोय. चला.
रडेल मग, रडेल, उतरणार नाही.
हां, अरे चालेल, चला झटपट पोचूया आपण आता पहिला आरवलीच्या मार्केटमध्ये. थोडंसं गोप्रो बऱ्याच दिवसाने चालू झाला आहे कसा बसा, तर आपण त्या हेल्मेटला माउंट करूया आणि थेट निघूया फिश मार्केटला.
खाली बस.
चला व्हिडिओला सुरुवात करूया. असं कुठे जायला निघालो ना की विहा एकदम मस्ती करते. ये ये, बस बस, पुढे बस, ये या. चड्डी नाही घातलीस ना?
हा? घातली.
चला विहाला आपण असं पुढे बसवलंय. विहा चावी वगैरे दाबू नको,
आले काय वा?
चल तो येईल. बस बस, मार्गावर, मार्गावरपर्यंत.
बसू ना.
हां बस बस बस, पकड असं, पकड पकड. हां हां, तिथं नको. गणपती बाप्पा मोरया. मंडळी बाहेर निघालो ना की विहा एकदम आहे ना मस्ती करायला लागते आणि पाठी लागते. तर विहाला आणि सोनालीला बाईकवर बसून थोडंसं म्हटलं इथपर्यंत घेऊन येऊया. चल जाऊन येतो हा मी. एक राऊंड झाला, आता नाही नाही नाही, आता नाही.
बसायचंय
सोनालीला पापलेट खायचंय, बघूया आता.
हिला बसायचंय.
टाटा. हा गाडीवर बसायचंय, नको, चल चल टाटा बाय. चला पटकन निघूया कारण ऑलरेडी आपण लेट झालोय फिश मार्केटला जायला. बघूया आता सोनालीला पापलेट खायचं होतं पण पापलेट तर नाही मिळणार, दुसरे कुठले मासे असतील तर बघू. आरवलीत जर मासे नाही मिळाले चांगले तर मग आपण सावर्ड्याच्या मार्केटला जाऊ, पण बघूया. चला गावाकडे सध्या आहे ना पावसाने आवर्त घेतलंय, पण हिरवगार सगळीकडे पाहायला मिळतं. फिरण्याचा बेस्ट पिरियड कुठला तर हा असतो. थोडंसं डिहायड्रेशन होतं, पाण्याच्या बाटल्या घेऊन मला कॅरी करायला लागतात, पण फिरायला भारी वाटतं. कुठे जाताय? हा कुठे जाताय? चला मंडळी, आपण मुंबई गोवा हायवेच्या जवळ पोचलोय आमच्या हरेकरवाडीतल्या रस्त्यामधून. चला आरवलीच्या दिशेने जाऊया. तर मंडळी आता आपण आहे ना आरवलीत पोचलोय. आता कसं आहे, हा वरून झालेला आरवलीच्या वरून झालेला ब्रिज आहे. तर या ब्रिज वरून गेलात तर मग खाली आरवलीचं मार्केट लागत नाही. आणि या ब्रिज झाल्यामुळे आहे ना थोडंसं आरवलीचं मार्केट किंवा जे fish मार्केट आहे किंवा आठवडा बाजारपेठ आहे ना, ते आता ॲक्च्युली तिला जागाच कमी राहिली आहे. थोडंसं पिलरवाला ब्रिज झाला असता ना तर खूप चांगलं झालं असतं. पण आता बघा हा पूर्णच पॅक झालाय ब्रिज आणि खालून जायला फक्त एक मार्ग ठेवलाय. जर पिलर असते तर मग तिथे प्रॉपरली विक्रेत्यांना बसता आलं असतं. चला पहिलं तर बाईक लावूया. चला आरवलीत पोचलोय, गाडी इथे पार्क केली आहे. हे आपल्या आत्याचं दुकान आहे. आत्याचा मुलगा अभिषेक. अभिषेक आता चायनीजचं पण आहे, तयारी चालू आहे ना. मार्केट उठलं नसेल अजून? आहेत मासे आहेत काय? चला बघूया. चला मंडळी बघा आता कसं आहे, इकडूनच भाजी विक्रेते आहेत, त्या बाजूला काही भाजी विक्रेते असतात, फळ विक्रेते असतात. थोडे फिश मार्केटला जाऊन बघूया. चला इकडे भाजी विक्रेते आहेत. आता चांगल्या भाज्या मिळतात या सीझनला. आपल्याला टमॅटो घ्यायचे आहेत, भाजी तर घ्यायची आहे, पण त्याचबरोबर पहिले मासे घेऊया. fish कुठे आहेत बघूया. चला आपण आपल्या आत्याच्या वडापावच्या स्टॉलवरती आलो आहोत. नमस्कार. होय होय पाया, अरे तू इकडे आलायस, मी तुला तिकडे शोधतोय. हा पण स्वतःच्या दुकानात येऊन स्वतःच वडापाव खातोस?
तू पण खा.
होय
अरे बस, तू पण खा.
खातो खातो. मासे भेटतील काय? चला मासे खरेदी करण्यासाठी आपण अनेक इथला आता घेतलाय दुकानातून जबरदस्तीने. चल आता काय बाजार भरलाय ना?
सुरी घ्यायला
हे मसालेवाले आहेत. सुकी मच्छीचा जोर भरपूर आहे इकडे. सुकी मच्छी, सुकी मच्छी, हा फ्रेश मच्छी मासे पाहिजेत. काय याच्याकडे
या कसं देणार?
आता टोल टोल आणि हा काय बांगडा आहे का काय आहे? सुरमई आहे.
नक्की 300ला देणार.
ही सुरमई आहे, बारीक सुरमई. मोठी नाही काय?
यांनी बारीक तबी नेणार, हे मोठे तबी का.
होय काय?
पप्पांनी नेले.
टोल आहे. हा कुठला मासा घे?
तांबवसा.
तांबोशी. तांबोशी. कसा आहे तो?
तो 400.
400ला. सुरमई 300 सांगितलं. फार कमी विक्रेत आहेत रे.
मस्त आहे होय.
चला आपण त्यासोबत आता आत्या पण आली आहे मासे घ्यायला, तर ती म्हणते बार्गेन करते. नाही म्हणत आहे ना?
ओ काय येता भाऊ या.
200ला बरोबर आहे ना?
हा बरोबर.
ते 200ला देत असलीस तर दे.
नाही रे बा माशी.
नक्की नाही तर मला तसं पुढे जायला चांगलं आहे ना.
नेमना फराय खानते.
चला, आज मच्छी खूप महाग पण आहे. फायनली मॅकरेल fish आपण घेतोय, बांगडा, कारण आज फक्त जास्त उद्या सोमवार पण आहे, तर म्हटलं आपण बांगडाच घेऊया.
संपले मांगऱ्या.
चांगला लाव मस्त पैकी.
बांगडे ही 500ची आहे रे हो, एवढीच आहे, संपली.
सुरमई 500चे आहेत, बांगडे आपल्याला 200ने मिळालेत.
हो, मस्त पैकी.
कोळंबी वगैरे काय असं बाजार आहे ना, दुपारी आल्यामुळे ना थोडंसं संपलं आहे बऱ्यापैकी. मासे वगैरे आहेत पण ते तेवढे एवढे भाव पण वाढलेले आहेत. चला बऱ्यापैकी आपण साफ करून घेऊया, कारण मग घरी जाऊन त्रास नको, कारण ऑलरेडी दुपार झाली आहे. सो मासे आपण आहे ना कापूनच घेतोय.
150ला येतात या.
फ्रायचे चांगले मोठे मोठे ठेव.
घराचे मोठे मोठे ठेवता ये अख्खाच बांगडा ठेवता.
हो, आणि उरलेले ते तुकडे आहेत ना, थोडे एक वेगळ्या पिशवीत दे. मांजर आहे माझ्या घरी, मांजरीला पण घेतलं पाहिजे. <laughs> चला बघा. हां चालेल चालेल, घेतो.
तू घे कसं करू.
चला बांगडे आपण साफ करून घेतलेत, आता हे घेऊन घरी जाऊया. मांजरीला थोडंसं आपण आहे ना ते कटिंग केलेलं आहे, त्याचं डोकं वगैरे घेऊया. चला बॅगेत टाकूया पहिला. चला आपण मासे तर खरेदी केलेत, थोडंसं माजरेल घेतलं. सुकी मच्छीला पण आता चांगला जोर धरेल. मार्केटमध्ये सुकी मच्छी देखील उपलब्ध असते. सुक्या मच्छी पण भारीच मिळते कोकणामध्ये ना. तुम्हाला चांगल्या प्रकारची मच्छी, सुकी किंवा मग ताजी मच्छी, फक्त थोडंसं आहे ना रेटमध्ये तुम्हाला बार्गेन करावं लागेल. चला चला थोडा आता थोडा रेस्ट घेऊ, वडापाव खाऊ आणि नंतर मग घरी जाऊ. चला. हो जी नमस्कार. भेटले बाया चांगले. हा चला आपण आहे ना मस्तपैकी 2 वडापाव पार्सल घेतलेत घरी खायला. तुम्ही पण कधी आरवलीमध्ये आला तर नक्कीच माऊली वडापाव ट्राय करा. छान आहे, आमचे मामा ते बनवतात छानपैकी मस्तपैकी. कितीला एक? 15 रुपये. 15 रुपये. चला मंडळी मस्तपैकी आता आपण मासे वगैरे घेतलेत, वडापाव पार्सल घेतले. चला तर मंडळी चला, मासे तर घेतलेत, आता बांगडेच घेतलेत, मॅकरेल fish. <laughs> कारण कसं आहे, थोडं उशिरा आल्यामुळे थोडंसं माल नक्कीच संपतो. मुंबईमध्ये लोक मॉलमध्ये जातात, सहजरित्या सगळ्याच गोष्टी मिळतात. गावाकडच्या लोकांचा मॉल कुठला तर तो हा आठवडा बाजार. ह्या आठवडा बाजारात येऊन बऱ्याच सगळ्याच गृहोपयोगी वस्तू, फ्रेश मासे, फ्रेश भाज्या या सगळ्याच गोष्टी आपल्याला या ठिकाणी खरेदी करायला मिळतात. मग 2-3 दिवस या सगळ्याच गोष्टी चालतात. मग परत आणखीन एक दुसरा एक आठवड्याचा बाजार असतो, म्हणजे बुधवार, शुक्रवार, रविवार, शनिवार असे आठवड्याचे बाजार पंचक्रोशीमध्ये ठरलेले असतात. सो मला कधी असं काही फ्रेश खरेदी करायचं आहे तर तुम्ही या आठवड्या बाजारात कोकणात आलात तर येऊ शकता, तुम्हाला मिळून जाईल. फक्त जर तुम्हाला माहीत नसेल तर चौकशी करा आठवडा बाजार कुठे भरतो, तुम्ही तिकडे मस्तपैकी फेरफटका मारू शकता. आणि स्वस्तात वगैरे डील वगैरे पण होते, पण बार्गेन करता तुम्हाला आलं पाहिजे. स्पेशली माशांमध्ये मासे तुम्हाला चेक करून घेता आले पाहिजेत. त्याचं थोडंसं एक म्हणतात ना डोक्याचा भाग असतो तो थोडासा उघडून बघायचा, तो चिकट चिकट थोडा असला की समजायचं 3-4 दिवस झालेत माशाला, आणि जर फ्रेश असला तर ते रेडिश दिसतं. सो मासे खरेदी करताना ह्या गोष्टी थोड्या लक्षात ठेवा. असो चला आता बाईक घेऊया आणि घरी जाऊया आणि हे घेतलेले मासे मस्तपैकी तळून खाऊया. चला चला, दुपारचे वाजलेत बरोबर 1:45. आपण बराच वेळ इकडे थोडंसं गप्पा मारण्यामध्ये घालवला. आत्याबरोबर आल्याच्या नंतर गप्पा गोष्टी होतात. चला आता डायरेक्ट गाडी काढूया आणि थेट पोचूया घरी. सायलेन्सर गरम असतो गाडीचा, माहिती असू द्या. कापूस पॉपकॉर्न. चला घरी पोचलोय. विहा काय करते बघूया. आई आणि बनी काकी तांदूळ निवडतेत, तांदूळ फेकताय. बाय, चल चल घरी चल चल चल. चला आज आपण आहे ना मस्तपैकी बांगड्या आणल्या आहेत, ते आता आपण आहे ना मस्तपैकी फ्राय करणार आहोत. आणि अर्ध्याचा आपण थोडंसं ग्रेव्ही टाईप, मसाला ग्रेव्ही टाईप बनवणार आहोत. आपलं नेहमीसारखंच फ्राय करणार आहेस ना?
हो.
अच्छा चला, मसाले वगैरे टाकणार आहे. आता फायनली आहे ना तुम्हाला तयार झाल्यावर आहे ना हे मासे दाखवतो, कारण गावाकडे आहे ना मस्तपैकी फ्रेश मासे भेटतात, तर ती खाण्याची मजा काहीतरी वेगळीच असते.
आणि चुलीवरती आहे ना बघा, हे बघा, हे मस्तपैकी असं कालवण टाईप शिजत आहे. सो आजचा बेत हा हा आहे. तर मंडळी फायनली जेवण आपलं तयार आहे. मस्तपैकी आपण जो बांगडा आणला होता बघा, बांगड्याची साईज पण मोठी आहे, चांगलाच मिळाला. आणि मस्तपैकी हे थोडंसं आमच्या गावठी टाईपने माशाचं कालवण आणि म्हणजे मसाला मिक्स केला आहे, थोडंसं मसाला ग्रेव्ही आहे, तसं केलं सोनाली, म्हणजे भाताबरोबर पण खाऊ शकतो. लिंबू आहे आणि मस्तपैकी भाकरी आहे गरमागरम. सो या मंडळी आजचं जेवण बघा असं आहे. गावाकडे बऱ्याच दिवसांनी आपण आहे ना मासे खातोय आणि आपल्या व्हिडिओमध्ये मासे दिसत आहेत. सो मजा आहे. यापुढे देखील तुम्ही जर सांगत असाल तर आपण स्पेशली चूल पाठी आपल्या घरापाठी बनवून घेऊ आणि मग आपण तुम्हाला कोकणाकडच्या fish रेसिपीज आहेत, ज्या ऑथेंटिक रेसिपी आहेत, ज्या आमच्या संगमेश्वर स्टाईलने घरी आम्ही रेसिपी बनवतो, त्या रेसिपी दाखवायला नक्कीच मला देखील आवडेल. तुम्हाला पाहायला आवडेल की नाही कमेंट करून सांगा. आता हे जे तयार झाले ना, हे आमच्या घरी जे वेगळं वाटण होतं तर त्याने तयार झालं आहे. ह्याला आम्ही बांगड्याचं तिकलं नाही म्हणत, बांगड्याचं सार किंवा कालवण म्हणतो. हे एक वेगळ्या पद्धतीने बनतं. ऑलवेज हा मासा जो आहे, फ्राय जे fish आहे किंवा जो फ्राय मासा आहे तो घरी जसं आपण फ्राय करतो तसंच आहे. कोकम आगळ यूज झालं आहे दोघांमध्ये. तर मंडळी या जेवायला या. आता मस्तपैकी पहिला घास घेतो. हा हा हा, भारीच कालवण. आपण कधीतरी याची रेसिपी दाखवू. हा मासा शिजलाय का बघूया. हा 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 हा, झकास. हे बघा. चला झटपट जेवून घेतो, नंतर व्हिडिओमध्ये पुढे भेटतो. तर मंडळी फायनली जेवण झालं आहे आणि मस्तपैकी एक पावसाची सर येऊन गेली आहे. खरं तर अजून पाऊस पूर्णपणे गेलेला नाही आहे, पण पाऊस मध्ये मध्ये येतो, कारण हा भात कापणीचा पाऊस म्हणतात, अचानक संध्याकाळच्या वेळेला येतोच येतो, असं बऱ्याच वेळी झालं आहे. असो मस्तपैकी माशांच्या मेजवानीवरती ताव मारला आहे, बांगडे आणले ते मस्तपैकी फस्त गेलेत आणि मजा आली. आता कसं आहे, पुढे सीझन होईल, थोडंसं fish market आता गजबजतील. आपण आहे ना गावाकडच्या ऑथेंटिक fish रेसिपीज किंवा मग काही इतर काही रेसिपीज असतील तर आपण अपकमिंग व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करू. जर तुम्ही कमेंट करत असाल, जर तुम्ही सुचवत असाल, जर तुम्ही काही अजून रेसिपी सांगत असाल की आम्हाला पाहायला आवडतील. सो मंडळी ऑल ओव्हर मासे घेऊन आलो. बायकोला मासे खाण्याची इच्छा झाली म्हणून मी मार्केटमध्ये गेलो आणि मार्केटमधून मासे घेऊन आलो. खरं तर पापलेट खायचं होतं, पण आज काय पापलेट मार्केट लवकर झालं आणि मी थोडं उशिरा गेलो, त्याच्यामुळे काय आपल्याला घेऊन येता आलं नाही. पण नक्कीच आपण जेव्हा संगमेश्वरचा बाजार आता येत्या बुधवारी भरेल तेव्हा मात्र आपण जाऊ आणि मस्तपैकी मासे खरेदी करून आणू आणि मस्तपैकी आपण घरी काहीतरी अजून एकदा बेत करू. सो मंडळी गावाकडचं मस्तपैकी वातावरण, मस्तपैकी मार्केटमधून आणलेले मासे आणि घरी बनवलेला हा जेवणाचा बेत. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. यो कोकण आपलोच असा. काळजी घ्या मंडळी. टाटा.